अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग रद्द करण्यासाठी अमेरिकन संसदेच्या काँग्रेसमध्ये एक नवीन विधेयक सादर केलंय. त्यामुळे जगभरातील विद्यार्थ्यांची आता चिंता वाढली आहे, ज्यात अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या तीन लाख भारतीय विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ओपीटी हा एक कार्यक्रम आहे जो एफ वन व्हिसावर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाच्या क्षेत्राशी संबंधित क्षेत्रात तात्पुरतं काम करण्याची परवानगी देतो. त्यामुळे विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या विषयातील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना पदवीनंतर तीन वर्षापर्यंत अमेरिकेत राहून नोकरी शोधता येते. जर हे विधेयक मंजूर झालं तर विद्यार्थ्यांना एफ वन व्हिसावर काम करण्याची परवानगी राहणार नाही. याशिवाय ते एफ वन व्हिसाचं कामाच्या व्हिसामध्ये रूपांतर करू शकणार नाहीत. अशा विद्यार्थ्यांना अमेरिकेत काम करण्यासाठी H one B work visa घेणं अनिवार्य असेल. एच वन बी वर्क व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परिस्थिती चिंताजनक आहे. एका अहवालानुसार दोन हजार तेवीस ते चोवीस शैक्षणिक वर्षात अमेरिकेत तीन लाखाहून अधिक भारतीय विद्यार्थी होते. त्यापैकी सुमारे तेहतीस टक्के विद्यार्थी ओपीटीसाठी पात्र झाले.